तर पहा, आपला हा सेकंड पार्ट असणार आहे. फर्स्ट पार्ट आपला ऑलरेडी झालेला आहे, बघितलं नसेल तर तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे. आता हा जो सेकंड पार्ट आहे, तांत्रिक प्रश्न जो सेकंड पार्ट आहे आपला, तर तो जे की मुंबई महानगरपालिकेची आत्ता 2025मध्ये जी एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये जो MPWचा जो पेपर होता तर त्याचं आपल्याला ॲनालिसिस करायचं आहे या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये. आणि तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, जे की तांत्रिकचा जो पार्ट आहे तोच मी घेणार आहे. मग तुम्हाला जर असं नॉन टेक्निकल जो पार्ट आहे तो पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायचा असेल किंवा तुम्हाला समजून पण घ्यायचा असेल त्यामधले क्वेश्चन्स वगैरे, तर तुम्ही मला तशी कमेंट करा. मी फक्त आता जे की आपलं जे सब्जेक्ट रिलेटेड आहे तोच पार्ट घेणार आहे याच्यामध्ये. तर पहा, मुंबई महानगरपालिकामध्ये जी आन्सर की आली होती त्याच्यावरून मी ती प्रिंट काढून तुमच्यासाठी ते MCQ घेत आहे. आपण सुरू करूया. हे पहा, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन जी जी एक्झाम झाली होती त्याच्यामधलं आपण पाहत आहोत. चला बघूया. यामध्ये ना फक्त दोन नाही तर तीन क्वेश्चन्स जे आहेत ते इंग्लिशमध्ये आहेत, कारण मराठीमध्ये ते क्वेश्चन्स व्यवस्थित समजत नव्हते, त्यामुळे मी एक्झाममध्ये ते इंग्लिशमध्ये रीड केले आहेत. तर ते तीनच क्वेश्चन्स इंग्लिशमध्ये आहेत, बाकी टोटल क्वेश्चन्स हे मराठीमध्ये आहेत. ठीक आहे. तर पहा, याच्यामधला हा जो क्वेश्चन आहे, which of the following is naturally occurring soil bacteria registered for control of mosquito larva. आता मॉस्किटो लार्वाला कंट्रोल करण्यासाठी पूर्ण रजिस्टर्ड केलेला कोणता बॅक्टेरिया आहे, तर रजिस्टर केलेला जो सॉइल बॅक्टेरिया आहे तो कोणता आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर जो पहिला ऑप्शन होता आपला बेसिलस ॲसिडोप्युलोलायटिसस, सेकंड होता लिस्टेरिया बेसिलस आणि फोर नंबरचा होता बेसिलस येओलिसियस आणि जो थर्ड नंबरचा ऑप्शन करेक्ट ऑप्शन होता आपला बेसिलस थ्युरिंजिनेसिस इस्रालिन्सिसिस. ठीक आहे, तर हा आपला करेक्ट आन्सर होता 3 नंबरचा, जो की कोणता बॅक्टेरिया जो आहे तो मातीमधला कोणता बॅक्टेरिया पूर्ण रजिस्टर्ड केलेला आहे कशासाठी, मॉस्किटो लार्वासाठी. तर करेक्ट आन्सर आपला आहे बेसिलस थ्युरिंजिएसिस. आता हे थोडंसं क्वेश्चन्स तुम्हाला हार्ड वाटत असेल, परंतु हा एक बॅक्टेरियाचं नाव आहे हे, असं लक्षात ठेवा तुम्ही, थ्युरिंजिएसिस जे की कशा रजिस्टर केलेला आहे कशासाठी, मॉस्किटो लार्वासाठी. आणि दुसरे पण मग याच्यासारखेच आपण 2-3 क्वेश्चन्स याच्यासारखेच पाहूया. आणि जो दुसरा आहे बेसिलस स्फेरिकस, जो आहे बेसिलस स्पेरिकस, हा पण जो बॅक्टेरिया आहे तो मॉस्किटोला कंट्रोल करण्यासाठी यूज केला जातो. इथे थ्युरिंजिएसिस आणि दुसरा जो आहे बेसिलस स्पेरुन्सिएसिस, तर हा सुद्धा यूज केला जातो.
आणि जी की गॅम्बुशिया फिश ज्या आहेत ते पण जसं की आपण डबकीमध्ये किंवा सांडपाण्यामध्ये त्याचा यूज करू शकतो. ठीक आहे, तर या तीन गोष्टी या प्रश्नाच्या रिलेटेड आहेत, तुम्ही लक्षामध्ये ठेवा. आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू पहा लगेच. Which of the following trap is commonly used under wash basins and sinks? Questions खूप सोपे होते, तुम्हाला नंतर कळेलच. हे पहिले क्वेश्चन्स तुम्हाला कधी तुम्ही रीड केलेले नसतील असं वाटत असेल. हा पण क्वेश्चन्स खूप सोपा आहे. मराठीमध्ये व्यवस्थित नव्हतं म्हणून हाही मी फक्त तीन क्वेश्चन्स ते इंग्लिशमध्ये आहेत, बाकी सगळे मराठीमध्ये आहेत. तसंही मी तुम्हाला ट्रान्सलेट सांगतच आहे. आणि आपण काय पाहणार आहे, त्या क्वेश्चनच्या रिलेटेड पण काही असेल जे की तुम्हाला पुढल्या एक्झाममध्ये युजफुल असेल, अशाही गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहेत. तर हा जो क्वेश्चन्स काय म्हणतो की कोणता ट्रॅप हा कॉमनली यूज केला जातो under wash basins and sinks. Wash basins and sinks म्हणजे जे की आपण भांडी वगैरे धुतो तर त्याच्यासाठी कोणता ट्रॅप यूज केला जातो. तर सगळ्यांना माहिती आहे आपल्याला वॉश बेसिन सगळ्यांना माहिती आहे कशी आहे आपली किचनमधली wash basin, wash basins and sinks म्हणते. तर पहा अशी आहे, वर असं ते असते वॉश बेसिन्स आणि त्याला खाली असा पाईप लावलेला असतो व्हाईट कलरचा असेल किंवा कोणत्याही कलरचा. तर तो जो आहे तो कोणता शेप दिसत आहे आता तुम्हाला, हा आहे बघा. हा पार्ट जर कट केला इकडला, हा पार्ट जर इकडला कट केला तर हा इकडला कट केला किंवा इरेज करू थांबा आपण, तर तुम्हाला पी दिसते पलीकडे. ठीक आहे, हे बघा आता काय दिसत आहे तुम्हाला, आता पी सारखं दिसत आहे. तर असं तुम्ही लक्षात ठेवा, वॉश बेसिन्स आणि सिंक्स जर असेल तर तो जो असणार आहे कोणता ट्रॅप असणार आहे, पी ट्रॅप असणार आहे. आणि जर डायरेक्ट ते फ्लोअरशी अटॅच असेल असं जर विचारलं असेल, commonly used under direct floor tap फ्लोअरशी attach असेल तर तो जो असणार आहे तो एस ट्रॅप असेल. ठीक आहे, आता पी ट्रॅप समजा एखाद्या एक्झाममध्ये एस ट्रॅप विचारेल, एस ट्रॅप कसा असणार आहे, डायरेक्ट फ्लोअरशी अटॅच असणार आहे. तर या दोन गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, तर या क्वेश्चनमध्ये काय म्हणते पहा, पृथ्वीच्या वातावरणात सर्वात मुबलक प्रमाणात असलेला हरितगृह वायू कोणता आहे? तर त्याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे पाण्याची वाफ, second carbon dioxide, third ethane आणि फोर्थ आहे मिथेन. तर पहा पृथ्वीच्या वातावरणात सगळ्यात मुबलक प्रमाणात असलेला जो हरितगृह वायू आहे तर तो आहे ऑप्शन ए पाण्याची वाफ.
तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जी सूर्याची जी उष्णता आहे ती काय होते, पृथ्वीवर पोहोचते. ठीक आहे, सूर्याची उष्णता जी आहे ती पृथ्वीवर पोहोचते. म्हणजेच पाण्याची वाफ जी आहे ती कशी असते, हा जो हरितगृह वायू आहे पाण्याची वाफ, मग ती उष्णता ज्यावेळेस पृथ्वीवर पोहोचते त्यावेळेस मग ते कसं गरम राहते, एकदम उष्ण राहते. म्हणून ही पाण्याची वाफ जी आहे त्याच्यामध्ये हरितगृह वायू आहे, मुबलक प्रमाणात असलेला हरितगृह वायू कोणता आहे तर पाण्याची वाफ, असं तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर फोर्थ नंबरचा क्वेश्चन बघू. काय म्हणते, प्रक्रिया न केलेले सांडपाणी, म्हणजे त्याच्यावर आपण कोणतंच काही ट्रीटमेंट वगैरे पाण्याचं केलेलं नाहीये, तर प्रक्रिया न केलेले सांडपाणी नद्यामध्ये सोडल्याने जलस्रोत प्रदूषित होतात, म्हणजेच काय पाण्याचं प्रदूषण होतं आणि प्रामुख्याने डॅशमुळे जलचरांचा जीव गुदमरतो. म्हणजेच काय, आपण पाण्याचं काही ट्रीटमेंट केलेलं नाही, काही नाही, आणि तसंच जे सांडपाणी आहे, खराब पाणी आहे, समजा कपड्याचं पाणी आहे, भांड्याचं पाणी आहे, तर ते आपण डायरेक्ट नद्यामध्ये ते सोडलं आणि मग नद्यामध्ये सोडल्यानंतर ते पूर्ण नदी काय असणार आहे, दूषित होणार आहे, प्रदूषित होणार आहे. आणि जर हे पूर्ण नदी प्रदूषित झाली तर त्याच्यामुळे जलचरांचा जीव गुदमरतो डॅशमुळे. कशामुळे, तर त्याच्यामध्ये काय असणार आहे, काही सेंद्रिय, ऑप्शन ए सेंद्रिय पदार्थांच्या सूक्ष्मजीवाकडून होणाऱ्या विघटनामुळे विरघळलेल्या ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाल्याने. ऑप्शन सेकंड पाण्याचे वाढते तापमान आणि उष्णतेचे असंतुलन झाल्याने. ऑप्शन सी उच्च सहनती असलेले जड विषारी धातू थेट पाण्यात मिसळल्याने आणि पाण्याची दुष्फेनता वाढवणारी विघटित खनिजे जास्त प्रमाणात मिसळल्याने. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे नदी पूर्ण कशी झालेली आहे, प्रदूषित झालेली आहे आणि कशामुळे, तर सेंद्रिय पदार्थांच्या सूक्ष्म जीवाकडून होणाऱ्या विघटनामुळे आणि विरघळलेल्या ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाल्यामुळे. त्याच्यातून ऑक्सिजनही भेटणार नाही, ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाल्यामुळे आणि जे की सेंद्रिय पदार्थ आहेत सूक्ष्मजीवाकडून होणाऱ्या विघटनामुळे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर ऑप्शन काय असणार आहे, ऑप्शन 1 हा करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, आरोग्य सेवा सेटिंग्समध्ये पाऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत सर्वात सुरक्षित आहे? आरोग्य सेवामध्ये कशाच्या सेटिंग्समध्ये जो की पारा आहे, पारा, तर त्याची विल्हेवाट कशी लावणार? पारा म्हणजेच काय असते, तर याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, हा जो पारा आहे ज्याला आपण काय म्हणतो, मर्क्युरी असं म्हणतो. ठीक आहे, पाराला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? मर्क्युरी, ज्याचा फॉर्म्युला काय असणार आहे? Hg. या पण गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाराला काय म्हणतो आपण? मर्क्युरी. जसं नाही तुम्ही असं लक्षात ठेवा की बाबा रागाचा खूपच त्याच्यावर पारा झाला आणि त्यामुळे त्यांनी त्याला मारलं रागाच्या भरामध्ये, असं पारा मर्क्युरी तुम्ही लक्षात ठेवू शकता. पारा मर्क्युरी आणि त्याचा फॉर्म्युला काय सांगितला मी, Hg असा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा. आणि सगळ्यांना माहिती आहे हा जो मर्क्युरी जो आहे ते कशामध्ये यूज केली जाते, जसं की आपण BP मोजण्यासाठी जे यूज केलं जातं इन्स्ट्रुमेंट, त्याच्यामध्ये सुद्धा काय असते, मर्क्युरी असते. ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये आपण त्याचा बऱ्यापैकी यूज करतो. आणि जे की तो हा जो पारा आहे किंवा मर्क्युरी आहे हा सॉलिड फॉर्ममध्ये नसतो, हा कसा असतो, लिक्विड फॉर्ममध्ये असतो. तुम्ही बघितला नसेल तर यूट्यूबला व्हिडिओ पहा त्याचे, हा एकदम लिक्विड फॉर्ममध्ये असतो. आणि पूर्ण जर तो असं पडला समजा कशावरती काहीतरी, तर तो गोळा करणं पण खूपच डेंजर काम आहे ते. विदाऊट ग्लोव्ज आपण ते करूच नाही शकत, असं खूप एक डेंजर काम आहे. तर काय म्हणते, आरोग्य सेवा सेटिंग्समध्ये पाऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी, हां मी सांगितलं की तो जो कसा आहे एकदम डेंजर आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, खूप केअर करून पूर्ण काळजीपूर्वकच ते सगळं गोळा करायचं आहे व्यवस्थित. तर पहिलं ऑप्शन काय आपला आहे, काळजीपूर्वक गोळा करावे आणि पुनर्वापरासाठी पाठवावे. ऑप्शन बी, उदासीनीकरण करणाऱ्या रसायनासोबत मिसळावे आणि नाल्यात फेकून द्यावे. पारा हा कसा आहे, खूप डेंजर आहे आणि आपण त्याला कुठेही फेकू नाही देऊ शकत, कारण त्याच्यामुळे काय होते, प्रदूषण होते. त्यामुळे पाराला आपण कुठेही टाकू नाही शकत आणि हा डेंजर आहे खूप, त्यामुळे तर मग आपण नाल्यात फेकू नाही शकत, तो नाल्यात फेकून द्यावे, ते जमिनीत पुरून टाकावे, बायोमेडिकल कचऱ्यासह ॲटोक्लेव करावे आणि फेकून द्यावे. आता पारा म्हणजेच काय, मर्क्युरीला आपण त्याचा ॲटोक्लेव करून त्याला फेकून देतो का? नाही. तर करेक्ट आन्सर काय असणार आहे, काळजीपूर्वक गोळा करावे आणि पुनर्वापरासाठी पाठवावे. 6 नंबरचा क्वेश्चन काय आहे, ज्या प्रक्रियेत जल प्रदूषणामुळे शेवाळ फुलतात आणि ऑक्सिजनचा ऱ्हास होऊन डेड झोन तयार होते त्या प्रक्रियेला काय म्हणतात? जल प्रदूषणामुळे शेवाळ फुलतात आणि ऑक्सिजनचा काय होतो, ऱ्हास होऊन डेड झोन तयार होते, ऑक्सिजनचं डेड झोन तयार होते, या प्रक्रियेला काय म्हणतात, बहुपोषण असं म्हणतात किंवा युट्रोफिकेशन असं सुद्धा म्हटलं जातं.
नंतर घरामध्ये प्रति तास म्हणजे एका तासाला प्रति किती, जसं घरामध्ये प्रति तास हवेतील बदल कसे मोजायचं, हवेमधले जे एका तासाला हवेमध्ये कसे बदल होतात ते कसे मोजायचे, हे आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. ऑप्शन ए, खोलीच्या घनक्षमतेतील खोलीत होणाऱ्या एकूण तासाच्या हवेच्या पुरवठ्याने भागणे. ऑप्शन बी, खोलीला होणाऱ्या एकूण तासाच्या हवेच्या पुरवठ्याला खोलीच्या घनक्षमतेने विभाजित करणे. ऑप्शन सी, खोलीच्या 100 घनक्षमतेला खोलीला होणाऱ्या एकूण तासाच्या हवेच्या पुरवठ्याने भागणे आणि खोलीला एकूण तासभराच्या हवेच्या पुरवठ्याला एकूण तासभराच्या एअर एक्सचेंजने विभाजित करणे. तर घरामध्ये प्रति तास हवेतील बदल हे कसे मोजतात, तर जो की खोलीला होणाऱ्या एकूण तासाच्या हवेच्या पुरवठ्याला खोलीच्या घनक्षमतेने काय करतो आपण, त्याला विभाजित करतो. आता हे 2-3 क्वेश्चन्स तुम्हाला खूपच अवघड वाटले असतील, आता इथून पुढले क्वेश्चन्स सोपेच आहेत. ठीक आहे. आणि हा एक क्वेश्चन इंग्लिशमध्येच लिहिला आहे, पण मी मराठीमध्ये तुम्हाला त्याचं सांगून देईल. हा जो क्वेश्चन आहे तो BMW वर क्वेश्चन आलेला आहे. हा काय आहे, which of the following biomedical waste, म्हणजे कोणतं बायोमेडिकल वेस्टची कॅटेगरी कोणती is best, कोणती आहे जी की सगळ्यात कशी आहे, बेस्ट आहे, कशासाठी, treated using autoclaving as the primary method of disposal. म्हणजे ते कोणतं BMW आहे जो आपल्याला डिस्पोजल करण्याच्या अगोदर त्याला चांगलं बेस्ट ट्रीटेड करावं लागते, कशाने, ॲटोक्लेवमध्ये. ॲटोक्लेवचा यूज करून त्याला चांगलं ट्रीटेड करावं लागते. प्रायमरी मेथड आहे डिस्पोजा करण्याची जी प्रायमरी मेथड आहे, तर ते कोणतं आहे बायोमेडिकल वेस्ट. पहिलं ऑप्शन होता cytotoxic drug waste, human anatomical waste, sharp waste आणि मायक्रोबायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी वेस्ट. ते सगळ्यांना माहिती आहे. जर ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट असेल तर आपण त्याला काय करतो, जाळून टाकतो, त्याचं इन्सिनरेशन करतो. ठीक आहे. शार्प वेस्ट आहे तर आपण त्याचं काय करतो, पुरतो त्याला का इन्सिनरेशन करतो. तर सगळ्यांना माहिती आहे जी की सिरिंज असतील पुढे आपण त्याला काय करतो, ती मशीन असते पहा, एक लाईटवरची मशीन आहे, ते पूर्ण जळून जाते अशी, पुढले जे शार्प्स असतात ते नीडल्स वगैरे. त्यानंतर सायटोटॉक्झिक ड्रग वेस्ट आणि मायक्रोबायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी वेस्ट. तर सगळ्यांना कल्चर्स वगैरे सगळ्यांना माहिती आहे, ते कल्चर प्लेट्स वगैरे सगळ्यांना माहिती आहे. तर जे त्याला काय करावं लागते, ॲटोक्लेव करावं लागते कल्चर प्लेट्ससाठी ते. त्यामुळे करेक्ट आन्सर काय असणार आहे, मायक्रोबायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी वेस्ट जे आहे ते जास्त करून हे बेस्ट ट्रीटेड करावं लागतं त्यांना ॲटोक्लेविंगचा यूज करून. ही काय आहे, प्रायमरी मेथड आहे डिस्पोज करण्याची.
त्यानंतर पहा, लोकसंख्याशास्त्र ही संज्ञा प्रामुख्याने कशाचा संदर्भ देते? लोकसंख्याशास्त्रामध्ये कशाचा संदर्भ देते म्हणजे त्याच्यामध्ये काय काय येतात? तर पहा, मानवी लोकसंख्येचा आकार, त्याची संरचना, त्याचं वितरण याचा अभ्यास, आर्थिक वाढीचे मापन, हवामान बदलाच्या पद्धतीचे विश्लेषण, लोकसंख्येतील रोगांचा अभ्यास. आता मला सांगा, लोकसंख्येतील रोगांचा अभ्यास हा लोकसंख्या शास्त्रामध्ये येईल का? लोकसंख्याशास्त्रामध्ये त्यांची जी लोकसंख्या आहे त्याचा आकार, त्याची संरचना, त्याचं वितरण याचा अभ्यास होईल. त्यांच्यामध्ये होणाऱ्या रोगांचा नाही होणार, हवामान बदलाचा त्याच्यामध्ये काहीच उपयोग होणार नाही आणि आर्थिक वाढीचे मापन हेही नाही. तर करेक्ट आन्सर काय असणार आहे? लोकसंख्याशास्त्र म्हणजे लोकांचा अभ्यास, म्हणजेच काय, मानवी लोकसंख्येचा आकार, त्याची संरचना आणि त्याचे वितरण यांचा अभ्यास, त्यालाच काय म्हणतात? लोकसंख्या शास्त्र. त्यानंतर कोणता एअर प्युरिफिकेशन डिव्हाइस हा सर्वात प्रभावी आहे आणि ज्यामुळे मानवी आरोग्याला कोणताही धोका निर्माण होणार नाही? कोणता एअर प्युरिफिकेशन डिव्हाइस हा कसा आहे? इफेक्टिव्ह आहे म्हणते आणि त्याच्यामुळे मानवी आरोग्याला काहीच प्रॉब्लेम नाही, असं कोणता एअर प्युरिफिकेशन डिव्हाइस आहे? Option A ozone generator, option B high efficiency particulate air filter, electrostatic air cleaner आणि एअर आयोनायझर. तर याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? High efficiency particulate air filter. त्यानंतर सर्वात अलीकडील नमुना नोंदणी प्रणाली जसं की SRS अहवालानुसार भारतातील बाल मृत्यू दर किती आहे? काय विचारलाय प्रश्न आपल्याला? Infant mortality rate. Infant mortality rate म्हणजेच बाल मृत्यू दर. तर प्रति हजार जिवंत जन्मामागे किती मृत्यू पावतात असा प्रश्न विचारलेला आहे. भारतातील बाल मृत्यू दर किती आहे? तर 1000 जे लेकरं असतील त्यांच्यापैकी 27 जे आहेत ते काय होतात, तर ते मरतात. असं म्हणजे एक सांगण्याचं असं आहे की हा काय आहे, बाल मृत्यू दर आहे. तर सर्वात अलीकडील नमुना नोंदणी प्रणाली अहवालानुसार भारतातील बाल मृत्यू दर किती आहे? इन्फंट मॉर्टिलिटी रेट जो मी आत्ताच सांगितला, 1000 जिवंत जन्मामागे 27. करेक्ट आन्सर काय असणार? ऑप्शन 4, 1000 जिवंत जन्मामागे 27. त्यानंतर आरोग्य सुविधामध्ये द्रव्य जैववैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत आरोग्यविषयक आणि पर्यावरणजन्य सुरक्षित मानली जाते? आपल्याला इथे कचऱ्याची तर विल्हेवाट लावायची आहे, तर ते कोणत्या पद्धतीने आपल्याला कचऱ्याची विल्हेवाट लावायची आहे जेणेकरून जी आरोग्यविषयक आणि पर्यावरणजन्य सुरक्षित मानले जातील, म्हणजे आपलं पर्यावरण पण सुरक्षित राहिलं पाहिजे आणि आपलं आरोग्य पण सुरक्षित राहिलं पाहिजे. तर यासाठी कोणती पद्धत यूज केली जाते म्हणते BMWची. ऑप्शन ए, घन जैव वैद्यकीय कचऱ्यात मिसळणे आणि जाळणे, सांडपाणी प्रणालीत सोडण्यापूर्वी रासायनिक जंतुनाशकासह उपचार करणे, मोठ्या प्रमाणात पाणी विरल करणे आणि नदीत सोडणे, उघड्या गटारामध्ये थेट सोडणे. आता प्रश्न वाचल्या वाचल्या उत्तर कळत असेल आपल्याला की जे सांडपाणी प्रणाली आहे ती नालीत सोडून देण्याच्या अगोदर आपण काय करावं लागते, त्याला रासायनिक जंतुनाशकासह त्याचा उपचार करावा लागतो. ठीक आहे. त्यानंतर इमारतीमध्ये पुरेसा वायुविजनाचा मुख्य उद्देश काय साध्य करणे आहे? इमारतीमध्ये जे की पुरेसं जेवढं आपल्याला गरजेचं आहे असं वायुविजनाचा मुख्य उद्देश काय साध्य करणे आहे? तर जी की ताजी हवेचा जो नियमित पुरवठा आहे आणि शिळी हवा काढून टाकण्याची खात्री करणे, हे जे आहे ते काय इमारतीमध्ये वायुविजनाचा मुख्य उद्देश साध्य करतो, जे की ताजी हवा, नियमित पुरवठा आणि शिळी हवा काढून टाकण्याची खात्री. नंतर रुग्णसंख्येची आकडेवारी प्रामुख्याने सार्वजनिक आरोग्य व्यावसायिकांना कशी मदत करते? रुग्णसंख्या किती आहे त्याची जी आकडेवारी आहे ती प्रामुख्याने जी की सार्वजनिक आरोग्य व्यावसायिकांना कशी मदत करते म्हणते. ऑप्शन ए, लोकसंख्येत एखाद्या रोगाचा असणारा ताण आणि वितरण यांचे मूल्यांकन करणे, औषध पुरवठ्यांच्या पर्याप्ततेचे मूल्यांकन करणे, रुग्णालयातील खाटा आणि पायाभूत सुविधांची उपलब्धता तपासणे, आरोग्य सेवांचे पुरवठादार आणि रुग्णांचे गुणोत्तर यांचे मूल्यांकन करणे. तर जे रुग्णसंख्येची आकडेवारी आहे प्रामुख्याने सार्वजनिक आरोग्य व्यावसायिकांना कशी मदत करते, तर ती लोकसंख्येत एखाद्या रोगाचा जो असणारा जो ताण आहे त्याचं वितरण आहे याचं मूल्यांकन करतात. नंतर what is one common way to treat biomedical waste जे आहे, बायोमेडिकल वेस्ट कशा पद्धतीने कॉमनली काय केलं जातं, ट्रीट केलं जातं म्हणते. Bury it in backyard, wash it with water only, throw it in the regular trash. आपण ते थ्रो पण नाही करत, ते वॉश पण नाही करत, bury in the backyard. Correct answer काय असणार आहे? इन्सिनरेशन करतो आपण. ओके, बायोमेडिकल वेस्टमध्ये burn it in a special furnace incineration. त्यामुळे इन्सिनरेशन हा काय असणार आहे, सेकंड ऑप्शन आपलं काय असणार आहे, करेक्ट आन्सर असणार आहे.
त्यानंतर हे मराठीचे क्वेश्चन्स आहेत, इथून थांबा, मी असंच घेते कारण तुम्हाला दिसेल इथे, तुम्हाला बघायला मराठीचं काय आलं होतं ते लक्षात येईल. महादेव हा शब्द आला होता समासाचं उदाहरणमध्ये, तुम्हाला लक्षात ठेवायचं महादेव हा जो आहे तो काय आहे, कर्मधारय समास आहे. आणि पाहून घ्या, जनरल नॉलेजचे पण क्वेश्चन्स आले होते. घटना दुरुस्तीवर हा क्वेश्चन आला होता की कोणत्या घटना दुरुस्ती कायदा प्रामुख्याने पक्षांतर विरोधी कायदा म्हणून ओळखला जातो. पक्षांतर विरोधी कायदा म्हणून, जी की 52वी घटना दुरुस्ती आहे त्याच्यानुसार. काही सोपे क्वेश्चन्स होते रिझनिंगचे, याच्यामध्ये तुम्ही असंच पाहून घ्या. इथून झाला आपला टेक्निकल पार्ट सुरू. खालीलपैकी कोणते विधान दुय्यम प्रतिबंधाचे उदाहरण आहे? दुय्यम प्रतिबंध म्हणजे दुसऱ्या वेळेस प्रतिबंध करण्याचा. तर लोकसंख्या आधारित स्क्रीनिंग कार्यक्रम, वर्तणुकीशी संबंधित आणि वैद्यकीय आरोग्य जोखमीबद्दल माहितीची तरतूद, रोग प्रतिबंधक कार्यक्रमाचा समावेश, लसीकरणाबद्दल जागरूकता निर्माण करणे. तर दुय्यम प्रतिबंधाचे उदाहरण म्हणजे लोकसंख्या आधारित स्क्रीनिंग कार्यक्रम. कोणते साथरोगशास्त्रातील निरीक्षणात्मक अभ्यासाचे उदाहरण नाही म्हणते. केस रिपोर्ट्स आपल्याला माहिती पाहिजे, कोहार्ट स्टडीज पाहिजे, क्रॉस सेक्शन स्टडी पाहिजे, परंतु चिकित्साचे परीक्षणे हे काय आहे साथरोगशास्त्रात निरीक्षणात्मक अभ्यासाचं उदाहरण ते काय आहे नाही आहे. Which of the following method commonly used in the primary treatment of waste water to reduce water pollution? म्हणजे पाण्याचं जे पोल्युशन होऊन जास्त ते पाण्याचं पोल्युशन झालेलं जे पाणी असतं आणि त्याचं ट्रीटमेंट करायचं आपल्याला वेस्ट वॉटर टू पाण्याचं पोल्युशन कमी करण्यासाठी, त्याला वॉटरला आपल्याला काय करायचं, ट्रीट करायचंय. तर त्याच्यासाठी काय करतो आपण, सेडिमेंटेशन आणि screening, biological oxidation, chlorination, reverse osmosis. आता पाण्याचं पोल्युशन कमी करण्यासाठी तुम्ही म्हणणार मॅडम आम्ही क्लोरिनेशन टाकतो, आणि माझं एक्झाममध्ये असाच क्वेश्चन हा चुकलेला आहे, मी पण क्लोरिनेशन टाकते म्हणून क्लोरिनेशन केलेलं आहे, त्यामुळे हा चुकलेला आहे. तर त्याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे, सेडिमेंटेशन आणि स्क्रीनिंग.
ठीक आहे, सेडिमेंटेशन आणि स्क्रीन. नंतर हिमखंडाच्या घटनेबद्दल खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? हिमखंडाच्या घटनेबद्दल तर जो साथरोग शास्त्रज्ञ आहे तो हिमखंडाच्या लपलेल्या भागाशी संबंधी आहे. हा पण क्वेश्चन थोडासा लक्षात ठेवा की हिमखंड जो आहे तो साथरोगशास्त्र हिमखंडाच्या लपलेल्या भागाशी संबंधित आहे. त्यानंतर सांडपाणी नद्या किंवा तलावामध्ये सोडण्यापूर्वी त्यावर योग्य प्रक्रिया न केल्यास काय होऊ शकते? का म्हणते सांडपाणी आपण काय केलं, नदीमध्ये कुठे सोडलं नाही तर उलट त्यावर योग्य प्रक्रिया आपण केलेली नाही तर काय प्रॉब्लेम होणार? तर पाण्याचा निळा रंग मिळतो पाण्याच्या कलरमध्ये, किंवा माशा वाढण्यास मदत होते, पाण्याचा रंग लाल होतो, याच्यात काही बदल होते का? नाही होत. तर जे की पाणी प्रदूषित होतं आणि लोकांना आणि प्राण्यांना तो काय करतं, हानी पोहोचतं. त्यामुळे करेक्ट आन्सर काय असणार आहे? 4 नंबरचं. Which of the following best explain the causes of infectious disease? काय कॉजेस आहेत इन्फेक्शियस डिसीजचे? तर इन्फेक्शियस डिसीज हा कशामुळे होतो? मायक्रो ऑर्गॅनिझम्समुळे, जसं की बॅक्टेरिया, व्हायरस आणि पॅरासाइट्स. आरोग्य सुविधामुळे मध्ये अपुरे वायुविजन असल्यामुळे घरातील खराब हवेच्या गुणवत्तेचे खालीलपैकी कोणते विश्वसनीय सूचक मानले जाते? काय म्हणते, आरोग्य सुविधेमध्ये पूर्ण वायुविजन नाहीये, अपुरे असल्यामुळं घरामध्ये जे खराब हवेच्या गुणवत्तेचे कोणते विश्वसनीय सूचक मानले जाते? तर व्यस्त जागामध्ये कार्बन डायऑक्साईडची वाढलेली पातळी. नंतर वेक्टर नियंत्रण पद्धतीमध्ये कशाचा समावेश असतो? आता हे लक्षात ठेवा, वेक्टर नियंत्रणासाठी कशाचा उपयोग करतात? कीटकनाशक समस्याकडे कानडोळा करणे म्हणजे त्याच्याकडे लक्षच नाही देणे, सर्व कीटक मारणे. वेक्टर नियंत्रण पद्धत काय आहे? तर त्याचा जो स्रोत आहे तो कमी करणे मच्छरांचा, जैविक नियंत्रण आणि रासायनिक नियंत्रण. जैविकही करू शकतो, रासायनिकही आपण त्याच्यावर नियंत्रण करू शकतो. नंतर ज्या सांडपाण्यामध्ये मानवी मलमूत्र नसते त्याला काय म्हणतात? त्याच्यामध्ये काय नसते? मलमूत्र नसते, त्याला प्रथम गटारातील पाणी, मैला पाणी, तर काय असणार आहे? त्याला काय म्हणतात? गाळ असं म्हटलं जातं. मानवी मलमूत्र त्याच्यामध्ये नसते सांडपाण्यामध्ये, तर त्याला काय म्हणतात? गाळ. खालीलपैकी कोणतं ॲनिमल रिसेव्हियर आहे? Which of the following is an animal reservoir कोणतं आहे? तर करेक्ट आन्सर आहे ह्युमन.
नंतर कोणत्या पंचवार्षिक योजनेने भारतात राष्ट्रीय रेबीज नियंत्रण कार्यक्रम मंजूर केला? आता रेबीज नियंत्रण कार्यक्रम कोणी मंजूर केला किंवा पंचवार्षिक योजनेने भारतात राष्ट्रीय रेबीज नियंत्रण कार्यक्रम मंजूर केला कोणत्या पंचवार्षिक योजनेने? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे 12वी पंचवार्षिक योजना जी आहे. जसं की तुम्हाला आता रेबीज बघूनच लक्षात येईल, आपल्याला प्रश्न विचारलाय रेबीज नियंत्रण कार्यक्रम मंजूर कधी केला भारतात रे? तर रेबीज नियंत्रण म्हणजेच रे म्हणजे 2, त्याच्या आधी एक लावा, म्हणजेच काय 12 पंचवार्षिक योजना. कोणता गंभीर जीवाणू संसर्ग आहे जो प्रामुख्याने नाक किंवा घशाच्या श्लेष्मात्मक त्वचेवर परिणाम करतो? तर सगळ्यांना माहिती आहे काय विचारलंय, घसा म्हणजेच काय असणार आहे, डिफ्थेरिया म्हणजेच घटसर्प. भारतात National Vector Borne Disease Control Programme अंतर्गत कोणता आजार समाविष्ट नाही म्हणते? भारतामध्ये वेक्टर बॉर्न डिसीज कंट्रोल प्रोग्राममध्ये कोणता आजार जो आहे तो समाविष्ट नाही, तर तो आहे क्षयरोग. हा कशामध्ये वेक्टर बॉर्न डिसीजमध्ये येतो का? नाही. त्यामुळे करेक्ट आन्सर काय असणार आहे? ऑप्शन 3. तर आपला व्हिडिओ हा खूपच मोठा होत आहे, आपण इथे थांबूया, बाकीचे क्वेश्चन्स आपण नंतर घेऊ. हा एक लास्ट क्वेश्चन घेऊ. In a conventional waste water treatment process, which of the following correctly matches the treatment stage with the primary function? जी की टर्शरी ट्रीटमेंट आहे ती काय असतं, तर removal of dissolved nutrients, nitrogen आणि फॉस्फेट. त्यानंतर कोणता जो आहे most potent green house gas आहे इन टर्म ऑफ इफिशियन्सी? इफिशियन्सीच्या टर्म्समध्ये हा काय असणार आहे, तर most potent green house gas कोणता आहे असं विचारलेलं आहे. आणि green house gas nitrous oxide नाही, मिथेन नाही, कार्बन डायऑक्साईड नाही, तर क्लोरोफ्लोरोकार्बन्स. क्लोरोफ्लोरोकार्बन्स काय आहे, हा ग्रीन हाऊस गॅस आहे. पोटात दुखणे हा वाक्य, हा मराठीचे क्वेश्चन्स आले इथे. तर आपण काय करू, इथे थांबू आपण. याच्या पुढले जे आपलं 28वं पेज सुरू आहे, याच्या पुढले जे MCQ आहेत ते आपण नंतर एका व्हिडिओमध्ये कंप्लीट करू. अर्ध्या तासाचाच व्हिडिओ असणार आहे आपला, तर पुढल्या अर्ध्या तासामध्ये ते सगळं आपल्याला काय करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. तुम्ही पण मला साथ द्या, मी पण तुम्हाला होईल तेवढं चांगलं शिकवणारच आहे. त्यामुळे आपण इथे आता थांबू, पुढल्या व्हिडिओसाठी वेट करा. चला, thank you.